या ठिकाणी आलेले आपले नांदेडचे विशेषतः सर्व आमचे सहकारी सन्माननीय ओमप्रसाद कंधारेजी, वेदांत माधवरावजी पाटील, डॉक्टर श्रीनिवास राजेश गंगवार, शिवराज राजेश गंगवार, कृष्णा व्यंकटराव अक्कनवार आणि इथे असलेले बालाजी शिराळे, नागराज जा माधव एम पी एस सी मार्फत त्यांचे सिलेक्शन झालेलं आहे. त्याचबरोबर बालाजी इबितवारजी, मारुती कंठेवाड, माधवरावजी उच्चेकर, अजय सायळकर आणि आमदार श्रीजया, माजी आमदार आणि भाजपाचे शहराध्यक्ष अमर राजूरकर, आमचे सत्यप्रभाचे संपादक श्री पांडागळे, उपस्थित आपल्या सर्वांच्या कुटुंबातील सर्व सदस्य आणि बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, मला अतिशय आनंद आहे की नांदेड जिल्ह्यातून सहा ते सात मला वाटतं टोटल सात बारा बारा विद्यार्थी हे यू पी एस सी आणि एम पी एस सीमध्ये काही अशा पद्धतीने मेरिटोरियस मेरिटमध्ये येऊन अति उत्तीर्ण झाल्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक प्रथम अभिनंदन करतो आणि मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आम्हा सर्वांसाठी हा अतिशय आनंदाचा क्षण आहे, कारण की यू पी एस सीचं स्वप्नच पाहणं म्हणजे यू पी एस सी pass होणं एक स्वप्नच आहे आणि U P S C pass होण्याकरता जी मेहनत करावी लागते, किंबहुना होईल की नाही ही साशंकता असते मनामध्ये. स्पर्धा एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे, पूर्ण देशाभरातून विद्यार्थी अपियर होत आहेत आणि मग त्यातून तुमचं सिलेक्शन या सगळ्या प्रक्रियेमध्ये होईल न होईल अशा प्रकारची पूर्वतयारीची वेळेस धाकधूक मनामध्ये असते. परंतु आपण तो टप्पा पार केलेला आहात आणि आपण सिलेक्ट झालेला आहात, याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. नांदेडसाठी विशेष आनंदाची बाब आहे. नांदेड एक एज्युकेशन हब म्हणून आता एमर्ज होत आहे आणि कॉलेजचे रिझल्ट तर चांगलेच लागत आहेत. कॉलेजच्या मेरिटमध्ये मेडिकलला, इंजिनिअरिंगला मुलंसुद्धा आपले दहावी बारावी मेडिकल इंजिनिअरिंग इथलाही परफॉर्मन्स खूप चांगला झालेला आहे आणि आता U P S C M P S सीमध्ये सुद्धा आपण एक खूप नवीन पॅटर्न निर्माण करून नांदेडमधले आपले विद्यार्थी उत्तीर्ण होत आहेत. आम्हा सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. आणि एक गोष्ट निश्चितच आहे, आता तुम्हाला पुढचं पोस्टिंग मिळते, कॅडर मिळतं, कुठली स्टेट मिळते, हे सगळे पुढचे विषय आहेत. महाराष्ट्र मिळालं आनंदाची गोष्ट आहे, परंतु ज्यांना इतर स्टेट मिळतील किंवा इतर प्रोफेशनमध्ये ज्यांना जायला जावं लागेल, इतर ब्रांचेसमध्ये जावं लागेल, त्यांच्या पोस्टिंग कुठे होतात, काय होतात, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सर्व्हिसेसमध्ये कुठे पोस्टिंग होत्या पुढचा विषय आहे. परंतु आता एक आयुष्याचा पॅटर्न आता तुमचं ठरलेला आहे आणि तुम्हाला खूप मोठा एक्सपिरियन्स यातून निश्चित मिळणार आहे. आणि एक आपण एक नवीन देशाचे नागरिक या नात्याने प्रशासनाची एक नवीन जबाबदारी आपल्याला ही आता आपल्या अंगावर आलेली आहे. आणि मला खात्री आहे ज्या पद्धतीने आपण तयारी केली, ज्या मेहनतीतून आपण तयारी केली, आणि मगाशी आपण उल्लेख केला की एका वेळेस एकाच गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. मला मोदी साहेबांचा एक इंटरव्ह्यू मी पाहिला होता आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं, म्हणजे दिवसभर चोवीस तास कसे काय काढतात मला समजत नाही. सकाळी यू ए ईमध्ये, संध्याकाळी अमेरिकेमध्ये, रात्री परत मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये. देशाचा प्रधानमंत्री एवढं आणि चोवीस तास काम, अठरा तास नक्कीच काम करतात. एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांचं मी पाहते, मला म्हणजे आठवतंय, तुमचा कोइन्सिडन्स असा आहे की तुम्ही जे सांगितलं त्याने सांगितलं जवळपास सारखंच आहे. एका वेळेस एकाच गोष्टीवर आपण कॉन्स खूप काम खूप आहे आमच्या मागे, दिवसभर काम असतात, पण एका वेळेस एकाच गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करून ते जर काम केलं तर काम ते यशस्वी होतच. पण मानसिक शांती सुद्धा लागते की खूप जास्त आता आमच्या तुम श्रीच्या अंगाशी म्हणल्याप्रमाणे आमच्याकडे मल्टीटास्किंगचं काम आहे. एका वेळी शंभर गोष्टी आहेत, तुमच्याकडे वस्तू आहे तर डोक्यात ते चालू आहे की ते राहिलेलं, हे राहिलेलं, हे काम चालू आहे, ते काम चालू आहे, काही ना काही मनामध्ये सारखं चालू असतं आणि सातत्याने आपण सर्व व्यग्र असतो वेगवेगळ्या प्रोफेशनमध्ये. पण तुम्ही ज्या प्रोफेशनमध्ये आता उत्तीर्ण झालेला आहात किंवा सुरुवात करत आहात त्या प्रोफेशनची एक टिपिकल रिक्वायरमेंट आहे. मी राज्याचा मुख्यमंत्री असताना एक दोन तीन वर्ष मी मुख्यमंत्री राहिलो, पण त्या तीन वर्षामध्ये मला प्रत्येक आय एसची बॅच मला भेटून जायची, जे महाराष्ट्राला कॅडर ज्यांना मिळालेलं आहे. आता देशातले अनेक लोक असायचे ज्यांना महाराष्ट्र कॅडर मिळालेला आहे आणि चीफ चीफ सेक्रेटरी त्यांनी ते माझी भेट घालून द्यायची की साहेब ही पंधरा विद्यार्थी हे I S झालेले आहेत किंवा I P S झालेले आहेत आणि ते आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांना हे कॅडर मिळालं आहे, ते तुम्हाला भेटायला आलेले आहे. तर एक योग असा व्हायचा की त्यांच्याशी एक इंटरॅक्शन करायला संधी मिळायची आणि देशाभरातले I S I P S मला भेटायची आणि तेव्हा आमचा एक डायलॉग व्हायचा. मी तेच सांगायचं, आपण चांगलं काम करा, मला खूप मोठी संधी आहे आणि तुम्ही जर चांगलं काम कराल तर तुमचं एक इम्प्रेशन शेवटपर्यंत राहणार आहे, लक्षात ठेवा तुम्ही. ठीक आहे, राजकारण बदलत राहतं, प्रशासन बदलत राहतं, लोक बदलत, हा एक वेगळा भाग झाला. पण तुम्ही ज्या सेवेमध्ये आता जाणार आहात त्या सेवेमध्ये तुम्ही तत्परतेने कसा तो लोकांना जस्टिस देऊ शकाल याच्यावर तुमच्याबद्दलचं एक इम्प्रेशन फॉर्म होईल. म्हटलं त्यांना सांगितलं होतं. आणि मला आनंद आहे की नांदेडमध्ये जे मी कलेक्टर आणि I P S officer मी निवडले ते शेवटी राज्याचे चीफ सेक्रेटरी झाले किंवा राज्याचे डी जी झाले.
हे मी स्वतःच्या अनुभवातून सांगतो. आज श्रीकर परदेशी हे आपल्याकडे नांदेडला कलेक्टर होते एकेकाळी. तर मी जेव्हा मुख्यमंत्री झालो, मी चीफ सेक्रेटरीला बोलून घेतलं आणि मी त्यांना सांगितलं, मला तीन नावं सांगा की जे नांदेडसाठी चांगले काम करू शकतील, चांगले कलेक्टर सांगा. त्यांनी मला तीन नावं निवडून आणली. साहेब, राज्यातले तीन अतिशय चांगले अधिकारी आहेत जे नांदेडमध्ये तुम्ही सिलेक्ट करा, चांगले काम करतील. आणि त्यामुळे श्रीकर परदेशी अकोल्याला कलेक्टर होते, त्यांना मी नांदेडला घेतलं आणि श्रीकर परदेशी नांदेडला या ठिकाणी रुजू झाले. पण मला सांगायला आनंद आहे, मी जे दोन अडीच वर्ष राज्याचा मुख्यमंत्री होतो, मला नांदेडकडे काय पाहायची गरज पडली नाही. श्रीकर परदेशी पूर्ण फ्री हँड दिला होता आणि श्रीकर परदेशी हे नांदेडचे उत्कृष्ट कलेक्टर म्हणून हे काम केलं. आणि मला सांगायला आनंद, इथून ते गेले तर सर्व प्राईम मिनिस्टरच्या ऑफिसमध्ये श्रीकर परदेशी गेले आणि प्राईम मिनिस्टरच्या ऑफिसमधून आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे जे प्रायव्हेट सेक्रेटरी आहेत श्रीकर परदेशी. आणि कॉपीमुक्त अभियान हे नांदेडमध्ये त्यांनी एक एक्झाम्पल सेट केलं की नांदेडमध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी चालत होत्या ते इथं मला भेटले आणि मला म्हणाले की सर, मला नांदेडमध्ये ह्या गोष्टी करायच्या आहेत. काय करायचं आहे? तर ते म्हणे मला कॉपीमुक्त अभियान हे नांदेडमध्ये राबवायचं आहे, तर आपली संमती आहे का? मी म्हटलं शंभर टक्के माझी संमती. म्हटलं नांदेडमध्ये चुकीच्या गोष्टी होत असेल थांबवलं पाहिजे आणि खऱ्या मेरिटच्या स्टुडंटला न्याय देता आलं पाहिजे. कॉपीमुक्त अभियान तुम्ही चालवण्याकरता माझं पूर्ण तुम्हाला सहकार्य आहे, चिंता करू नका. कोणाची संस्था राहू द्या, माझी जरी असली तरी तुम्ही स्पेअर करायचं नाही, हे मी त्यांना सांगितलं. आणि त्या दोन वर्षांमध्ये कॉपीमुक्त अभियान नांदेडमध्ये उत्तमपणे जर कोणी राबवलं असेल तर श्रीकर परदेशींनी राबवलं. आज ते मुख्यमंत्र्यांचे सचिव आहेत, त्याच्या अगोदर ते मोदी साहेबांच्याकडे त्यांच्या कार्यालयामध्ये प्राईम मिनिस्टरच्या ऑफिसमध्ये जॉईंट सेक्रेटरी राहिलेले आहेत. नांदेडचे त्याच्या अगोदरचे कलेक्टर जे माझ्याकडे पी एस राहिले, म्हणजे स्वाधीन क्षत्रिय, याचा उल्लेख मी मुद्दाम करतो. स्वाधीन क्षत्रिय हे कलेक्टर जे नगर जिल्ह्यामध्ये, आज अहिल्यादेवी नगर म्हणतात त्या जिल्ह्यामध्ये, तिथे सी ओ जिल्हा परिषदला होते. त्यांना मी सिलेक्ट केलं आणि नांदेडला इथे मी त्यांना आणलं. नांदेडचे कलेक्टर राहिले. शंकरराव चव्हाण साहेब गृहमंत्री असताना शंकरराव चव्हाण साहेबांचे पी एस राहिले. मी मुख्यमंत्री झालो तर माझ्याकडे पी एस राहिले आणि नंतर ते राज्याचे मुख्य सचिव झाले, हे मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तर मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की नांदेडला जी जी माणसं मी आणली माझ्या अखत्यारीमध्ये, ती माणसं राज्याचे मुख्य सचिव तरी झाले किंवा राज्याचे डीजी पोलीस तरी झाले, हा नांदेडचा नावलौकिक आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. त्यामुळे चांगली माणसं मिळाली पाहिजे. तुम्ही आता जे काम करा ते तुमचं इम्प्रेशन तुमच्या बॉसपर्यंत जाईल, शेवटी तुमच्या डिपार्टमेंटला जाईल की बघ हा मुलगा चांगला आहे आणि त्याला मग इथे पोस्ट पोस्टिंग बघायची गरजच पडणार नाही, आपोआप तुम्हाला पोस्टिंग मिळेल. लोक म्हणजे हा माणूस उत्तम आहे, प्रॅक्टिकल आहे, चांगलं काम करणार आहे आणि एक नावलौकिक कमवणार आहे. अशा पद्धतीचं तुमचं इम्प्रेशन झालं पाहिजे. हे मला तुम्हाला अनुभवाचा सल्ला आहे. की मी आज वयाच्या सिक्स्टी सिक्समध्ये आहे, तुम्ही आता ट्वेंटी नाईन थर्टी तर I am sixty six, but I sixty six I have experience of hundred years. मी तुम्हाला सांगू शकेन की प्रशासन काय आहे, राजकारण तर रोजच आम्हाला काही फरक पडत नाही, पण प्रशासनाचा अनुभव हा माझा सिक्स्टी सिक्स इयर्सचा जरी असला, चाळीस पन्नास वर्षाचा अनुभव जरूर आहे, पण ते चाळीस पन्नास वर्षामध्ये राज्याचे दहा मुख्यमंत्री मी पाहिले, चीफ सेक्रेटरी पाहिले, देशाचे चार पंतप्रधान पाहिले, त्याच्या जवळ काम करायचा योग आला. पण सांगायचं तात्पर्य एवढं आहे की जे मी पाहिलं ते अनुभवातून तुम्हाला सांगतो, you work properly, honestly, honestly with integrity, नाव कमवा, जिल्ह्याचं नाव होईल, तुमचं नाव होईल आणि आज परत तुम्हाला मागे पाहायची गरज पडणार नाही, आपोआप सगळ्या गोष्टी होत जातील. हे तुम्हाला माझा प्रेमाचा सल्ला तुम्हाला सर्वांना आहे. त्यामुळे it is a honour to have you here. तुम्हाला आगामी काळामध्ये आम्ही रिटायर होऊन जाऊ, तुम्हाला रिटायर व्हायला अजून <laughs> चाळीस वर्ष नक्कीच आहे, तर चाळीस पन्नास वर्ष तुम्ही तुम्हाला पाहत राहू आम्ही. आणि एक मात्र लक्षात ठेवा, कुठे जरी असला तर नांदेडसाठी आपलं काय करता येईल हे मात्र विसरू नका. आपण आपण जिथून आहोत, ज्या जिल्ह्यातून आपण वाढलेलो आहोत, त्या जिल्ह्यासाठी मला काही ना काही करता आलं पाहिजे. मला सांगायला आनंद आहे की आपले केंद्रीय वाहतूक मंत्री आहेत, नागरी उड्डयन मंत्री नायडू, हे आपले जे आहेत आंध्र प्रदेश आहेत आणि त्यांच्या हातामध्ये सिव्हिल एव्हिएशन डिपार्टमेंट आहे. तर मला माहीत नव्हतं, परवा म्हणजे त्यांना ओळखतो मी, पण परवा विमानतळावर सहज गेलो, माझी त्या मुलाची भेट झाली आणि I S, तर मी विमानात माझ्या बाजूलाच बसला होता. अरे म्हटलं, तू काय करू, नांदेडहून चाललाय दिल्लीला, काय करतो? म्हणजे साहेब मी नायडू साहेबांकडे पी एस आहे. अरे पण चांगली गोष्ट आहे, कुठला आहे? म्हणून नांदेडचाच आहे मी. राहतो कुठला? सिडकोत राहतो मी. म्हणजे नांदेडचा सिडकोतला विद्यार्थी आज नायडू साहेबांचा तो पी एस आहे, श्रीकेश म्हणून नाव आहे त्याचं, is I S, नांदेडचा सिडकोमध्ये दोन खोलीमध्ये वाढणारा मुलगा आज I S आहे. आज तामिळनाडू, तेलंगणामध्ये, आंध्र प्रदेशमध्ये पोस्टिंग आहे आणि सिव्हिल एव्हिएशन मंत्र्याचा तो पी एस आहे. तर मला कधी काम पडलं फोन लावतो, अरे नांदेडची फ्लाईट आज बंद पडते, बघ काय करायचं. तर त्याचा उपयोग असा होतो मला की कधी काही काम पडलं तर डायरेक्ट फोन लावतो, अरे मग नांदेडची आपली फ्लाईट आज बंद पडते, काहीतरी प्रॉब्लेम झाला, बघ काय झालं. अचानक कधी हो साहेब नांदेडची आजची पुण्याची फ्लाईट कॅन्सल व्हायला लागली, विमानतळाचं लायसन्स रद्द व्हायला लागलं, त्याला फोन लावतो, बघ जरा नांदेडचा प्रॉब्लेम बघ काय, तो लगेच फोन लावतो, मी त्याला मदत करतो एम I D सीमध्ये याला त्याला. तर सांगायचं तात्पर्य आहे की आपली मुलं कुठे ना कुठेतरी आहे आणि तुमच्या माध्यमातून काही गरज पडली तर नांदेडच्या सार्वजनिक हितासाठी तुम्ही लोकांनी हातभार लावला पाहिजे. Should not forget Nanded. इथूनच आपली सुरुवात झाली आहे. त्यामुळे आपण जिथे आवाज तर काहीच नाही आहे, पण जे आपल्या अत्यालिकेत आहे, आपल्या संबंधात आहे, आपल्या ओळखीची मंडळी आहे, ती मंडळीतून नांदेडसाठी काहीतरी आपल्याला करता आलं पाहिजे. जे जगात चांगलं दिसतंय ते नांदेडला मिळालं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्या सर्वांचा विचार असला पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे. त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा मी काही अधिकचं तुम्हाला सांगावं असं नाही आहे. आपण सर्व हुशार आहात म्हणूनच तुम्ही इथपर्यंत आलेला आहात आणि खात्री याच्या पुढे सुद्धा आपण निश्चितच चांगलं आपल्याला काहीतरी अजून घडेल, देशाची सेवा घडेल, प्रशासनामध्ये काहीतरी नवीन नवीन काहीतरी घडून दाखवा. रुटीन तर गोष्टी चालत राहतात, पण काहीतरी नवीन आपल्याला साध्य करता आलं पाहिजे, काही नवीन नवीन विचारातून इनोव्हेटिव्ह आयडियाज आपल्या काहीतरी आपल्याला देता आल्या पाहिजेत. हे चांगलं आणि केअरफुली काळजीपूर्वक करा. हे सिलेक्शन तुमच्या मेरिटमध्ये तुम्हाला मिळालं. It's not easy. त्यामुळे टिकवणं महत्त्वाचं आहे. जरा जरी चुकला इकडे तिकडे तर माझा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे ती काळजी घ्या. हे सिलेक्शन तुमच्या मेहनतीचं फळ आहे. सो बी केअरफुल की तुम्ही आता जिथे पोस्टिंगवर बी ऑनेस्ट, चांगलं काम करा आणि कुठल्याही चुकीच्या मार्गाने जाऊ नका. चुकीची गोष्ट फार काळ टिकत नाही. जे तुम्ही पाहतो आता काही ठिकाणी आपल्या I S I P S चुकीच्या मार्गाने जातात, प्रॉब्लेम निर्माण होतात नंतर आणि मग अडचणी निर्माण होतात. त्यामुळे माझा सल्ला आहे, इंटिग्रिटी, ऑनेस्टी या दोन गोष्टी जपा आपण आणि लाईफमध्ये काही कमी पडणार नाही. तुम्ही ज्या जागेवर आहात ना, तर बाउंड टू ग्रो. प्रमोशन्स आहेत, पोस्टिंग्स आहेत, आपोआप घडत जातील. If you work properly naturally तुम्हाला चांगलंच होत जाईल, काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. आम्हाला मनापासून आनंद आहे की तुम्ही आज या पोस्टवर आहात आणि कधी आलात नांदेडला, दिवाळी दसऱ्याला यालच नांदेडला, भेटत चला, बोलत जाऊ, तुमचे अनुभव ऐकत जाऊ आणि इंटरॅक्शन एक वर्षात एकदा तरी आपण व्हावं आणि आपण नांदेडसाठी काय करू शकतो, तुमचा अनुभव काय सांगतो हे सुद्धा ऐकायला मला निश्चित आवडेल. आणि त्यामुळे आपल्या मनपूर्वक आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आपल्याला भावी आयुष्यामध्ये शुभेच्छा देतो. धन्यवाद.